सोमवारी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात एका याचिकेच्या सुनवाई दरम्यान बूट फेकण्यात आला. कारण ठरलं भूषण गवई यांचं विष्णू मंदिराबाबतचं एक वक्तव्य. ते झालंय असं की मध्य प्रदेशातल्या खजुराहो येथील जावळी मंदिरात भगवान विष्णूची एक मूर्ती जीर्ण होण्याच्या अवस्थेत आहे. या मूर्तीची दुरुस्ती करून तिची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करण्यात येण्याबाबतची मागणी करणारी याचिका राकेश दलाल नावाच्या एका व्यक्तीने केली होती. पण या मंदिराबाबतचा कोणताही निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येत नसून तो भारतीय पुरातत्व खात्याच्या अधिकार क्षेत्रात येत असल्याचे म्हणत सरन्यायाधीश भूषण गवई आणि के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने या याचिकेवर सुनावणीस नकार दिला आणि ही याचिका केवळ एक पब्लिसिटी स्टंट आहे, जा आणि देवाला स्वतः काहीतरी करायला सांगा असं मिश्किलपणे म्हणत तुम्ही जर स्वतःला विष्णूचे कट्टर म्हणताय तर तुम्हीच प्रार्थना आणि ध्यान करा असे सरन्यायाधीश गवई यांनी राकेश दलाल यांना सुनावलं. त्यानंतर सरन्यायाधीशांचं हेच वक्तव्य मोठ्या वादाचं कारण ठरलं आणि त्यांच्यावर हल्ला झाला. हल्लेखोर वकिलाने याबाबत मला कोणताही पश्चाताप नसून हे सगळं देवाने माझ्याकडून करून घेतलंय, त्यामुळे मी कोणाचीही माफी मागणार नाही असं म्हटलंय. पण मंडळी, थोडासा विचार करण्यासारखा आहे ते म्हणजे आपला सनातन हिंदू धर्म आणि आपला देव दया क्षमा जाणतो, मग तो कोणावर असे बूट फेकण्याच्या पद्धतीला समर्थन देईल का? देवालाही आवडेल का कोणावर बूट फेकलेलं? तर नक्कीच आपल्या देवाला हे अजिबात आवडणार नाही, कारण सनातन हिंदू धर्माची ही शिकवणच नाहीये. मग तो हल्लेखोर वकील मानसिकता आणि शिकवण तरी कोणाची घेऊन फिरतोय हाच पडलेला प्रश्न आहे. केवळ धर्माने बौद्ध आणि आंबेडकरवादी चळवळींमध्ये याआधी सक्रिय असल्याने त्यांना हा जाब विचारला जातोय का? याआधी असे हल्ले भारताच्या सरन्यायाधीशांवर झालेत का? बरं, सरन्यायाधीश न्यायाच्या दृष्टीने इतके महत्त्वाचे का असतात? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहताय vishay aaplach aahe. भारताचं सरन्यायाधीशपद हे न्यायाच्या सर्वोच्च स्थानी असतं. भारतीय संविधानाच्या कलम 124(2) नुसार सरन्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपतीमार्फत केली जाते. त्यानुसार भूषण गवई हे भारताचे 52वे सरन्यायाधीश आहेत. भारतीय न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च स्थानी असलेल्या व्यक्तीवर हल्ला होणं हे एकंदरीतच हल्लेखोराची मानसिकता आणि तिथे असलेल्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. जेव्हा सरन्यायाधीश गवई यांनी मध्य प्रदेशमधल्या खजुराहो येथील विष्णू मंदिराबाबत सुनवाई करण्यास नकार देताना त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यानंतर त्यांच्यावर प्रचंड प्रमाणात टीका करण्यात आल्या. अनेक हिंदू संघटनांनी एकत्र येत त्यांच्या या वक्तव्याचा निषेध केला होता. सोशल मीडियावर त्यांच्याबाबत आक्षेपार्ह मतं मांडणारी मंडळीही समोर आली. पण इथे प्रश्न असा उभा राहतो की जर भूषण गवई हे धर्माने हिंदू असते तरी त्यांच्यावर इतकीच टीका झाली असती का जितकी आत्ता होतीये? केवळ हिंदू नसल्याने त्यांना टार्गेट केलं जातंय का असे प्रश्न पडतात. तसं पाहायला गेलं तर आपल्या भारताची न्यायव्यवस्था ही कोणताही धर्म किंवा राजकीय क्षेत्राला बांधील नाही, ती स्वतंत्र आहे. भारताचं सरन्यायाधीशपद देखील या सगळ्या बंधनापासून मुक्त असतं.
आपल्या भारतीयांची एकंदरीतच मानसिकता पाहायला गेली तर ती कोणत्याही धार्मिक किंवा आध्यात्मिक बाबतीत संवेदनशील आहे. सरन्यायाधीश गवई यांचं वक्तव्य सनातन हिंदू धर्माचा अपमान करणार आहे आणि सनातन धर्माचा अपमान सहन केला जाणार नाही असं म्हणत सर्वोच्च न्यायालयातील वकील राकेश किशोर यांनी त्यांच्यावर बूट भिरकावला. हो, एखादं वक्तव्य आवडलं नसल्यास त्याला विरोध करण्याचा अधिकार प्रत्येकालाच आहे, पण त्याला विरोध करताना मर्यादा ओलांडून विरोध करणं हे शोभणारं नक्कीच नाही. आणि खरं तर खजुराहोमधील विष्णू मंदिर हे प्राचीन असल्याने त्याबाबत कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार हा पुरातत्व खात्याचा आहे. हे माहीत असूनही राकेश दलाल या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलीच आणि सरन्यायाधीशांच्या वक्तव्याने सनातन हिंदू धर्माचा खरंच अपमान झालाय का हे विचार करणं प्रत्येकाच्या मानसिकतेवर आणि बौद्धिक क्षमतेवर अवलंबून आहे. इतक्याशा एका वक्तव्याने हिंदू धर्माचा अपमान होईल इतका कमजोर हिंदू धर्म मुळातच नाही. 4 वेद आणि 18 पुराणं असलेला हिंदू धर्म स्वतःची एक वेगळी ओळख धरून आहे, परंतु भूषण गवई यांच्या वक्तव्यानंतर जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणातून सगळ्याच माध्यमांमधून प्रतिक्रिया देताना सामान्य मंडळी सरन्यायाधीशांबाबत अत्यंत खालच्या पातळीत जाऊन बोलतायत. गवईंच्या वक्तव्यानंतर जर आपल्या हिंदू धर्माचा अपमान होत असेल तर आपलं असं अत्यंत खालच्या पातळीत जाऊन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलणं हे देखील हिंदू धर्माच्या शिकवणीत नसून त्याने देखील आपण आपल्याच हिंदू धर्माचा अपमान करतोय हे अनेकांना जाणवतही नाहीये. मुळात तसं पाहायला गेलं तर भूषण गवई हे धर्माने हिंदू असते तर नक्कीच इतकं टार्गेट झाले नसते. एखाद्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारचा हल्ला होणं ही भारतातली पहिलीच घटना आहे. याआधी सरन्यायाधीशांविरोधात आंदोलने आणि विरोध झालेत, पण प्रत्यक्ष हल्ला कधीही झाला नव्हता. सरन्यायाधीश राजेंद्र बाबू यांच्या कार्यकाळात काही संघटनांनी न्यायालयाबाहेर जोरदार आंदोलने केली होती, पण शारीरिक हल्ला करण्यात आला नव्हता. 2007 ते 10च्या दरम्यान सरन्यायाधीश असलेले के.जी. बालकृष्णन यांच्यावर काही दलित मुद्द्यांवर आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांवर आंदोलनकर्त्यांनी कोर्टाबाहेर शाई फेकण्याची धमकी दिली होती, पण प्रत्यक्षात तसं काही घडलंच नाही. 2019 साली #मीटू आरोपांच्या वेळी सरन्यायाधीश रंजन गोगोई असताना कोर्टात गोंधळ झाला होता. सोशल मीडियाद्वारे तीव्र टीका आणि धमक्या मिळाल्या होत्या, पण प्रत्यक्षात हल्ला झालाच नाही. 2022 ते 25च्या दरम्यान सरन्यायाधीश असलेले DY Chandrachud यांच्या काही मोठ्या निर्णयांनंतर सोशल मीडियावर धमक्या आणि हल्ल्याची भाषा वापरणाऱ्या पोस्ट फिरत होत्या, पण प्रत्यक्षात त्यांच्यावरही शारीरिक हल्ला झालाच नाही. मग आता प्रश्न असा पडतो की भूषण गवई यांच्या बाबतीत ही गोष्टच अपवाद कशी काय ठरली आहे? त्यांच्यावर बूट फेकून प्रत्यक्ष हल्ला करण्यात आला. त्यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर हल्लेखोर वकील याने मला कोणताही पश्चाताप नसल्याचं म्हटलंय, तर भूषण गवईंनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई करू नका असं जरी म्हटलं असलं तरी हल्लेखोर वकिलावर कारवाई करावी की नाही याबाबत अंतिम निर्णय हा लॉ बोर्डाचाच असेल. पण इथे या संपूर्ण घटनेनंतर आपल्या प्रत्येकाला विचार करण्यासारखी एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे बऱ्याचशा लोकांनी हल्लेखोर वकिलाच्या कृतीला समर्थन दिलंय. सोशल मीडियावर लोक सरन्यायाधीशांबाबत वाईट भाषेत वक्तव्य करतात, पण एक गोष्टीचा विचार नक्की करावा, तो म्हणजे आपला देव दया क्षमा जाणतो, मग तो कोणावर बूट फेकण्याची शिकवण देऊ शकतो का? देवालाही सगळं आवडेल का? तर नक्कीच नाही.
मग आपण शिकवण आणि कृती नक्की कोणाची फॉलो करतोय याचा विचार प्रत्येकाने करावा. तर मंडळी, तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vishay aaplach aaheला सबस्क्राईब करा.